फुलपाखरं, मधमाशा फुलांवर प्रेम कुठे करतात? फुलपाखरं, मधमाशा फुलांवर प्रेम कुठे करतात? फारच झालं तर मधासाठी थोडी लगट करतात. कवी चित्रकारांना तरी काय, विषयापुरती फुलं हवी असतात. फुलझाडे जोपासणाऱ्या माळ्यालाही खुडण्यासाठीच फुले हवी असतात. कवी चित्रकारांना तरी काय, विषयापुरती फुलं हवी असतात. फुलझाडे जोपासणाऱ्या माळ्यालाही खुडण्यासाठीच फुले हवी असतात. झाडे तरी कुठे फुलांवर प्रेम करतात? झाडे तरी कुठे फुलांवर प्रेम करतात? त्यांना बिया पाहिजे असतात प्रजनन करून पुढच्या पिढ्या वाढवण्यासाठी. म्हणून झाडे फुलांना माथ्यावर मिरवतात. मधुचंद्राचे बिछानेही मधुचंद्राचे बिछानेही स्पर्शास्पर्शात सुख सामावतात. अन वातावरण रोमॅन्टिक करून अन वातावरण रोमॅन्टिक करून फुले तेवढी कुस्करली जातात. फुले बिचारी पसरली जातात. फुले बिचारी पसरली जातात प्रेतावर, मूर्तीवर, फोटो फ्रेमवर, गळ्यात, हातात, केसात, गुलदस्त्यातून कुणाच्या सन्मानासाठी. फुले बिचारी पसरली जातात प्रेतावर, मूर्तीवर, फोटो फ्रेमवर, गळ्यात, हातात, केसात, गुलदस्त्यातून कुणाच्या तरी सन्मानासाठी. वाहिली काय माळली काय, वाहिली काय माळली काय, सुशोभित होत की निर्माल्य. वाहिली काय माळली काय, सुशोभित होत की निर्माल्य, फुलांना त्याचं काहीच सोयर सुतक नसतं. कारण कारण सोयरं नसलेल्यांचे सुतक कुठे असते?